नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा. आवक आहे 4715 क्विंटल. किमान दर 1100 रुपये, कमाल दर 3550 रुपये, सर्वसाधारण दर 2510 रुपये. पुढील बाजार समिती धाराशिव. आवक आहे 25 क्विंटल. किमान दर 2000 रुपये, कमाल दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर 2500 रुपये. पुढील बाजार समिती भुसावळ. आवक आहे 41 क्विंटल. किमान दर 1600 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1800 रुपये. पुढील बाजार समिती पुणे. आवक आहे 14,751 क्विंटल. किमान दर 10,000 रुपये, कमाल दर 3200 रुपये, सर्वसाधारण दर 2100 रुपये. पुढील बाजार समिती अकोले. आवक आहे 1439 क्विंटल. किमान दर 700 रुपये, कमाल दर 3636 रुपये, सर्वसाधारण दर 2700 रुपये.